आजच्या घडीमध्ये शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. ओबडधोबड पावसामुळे आणि सुसाट्याच्या वाऱ्यामुळे आमच्या गोलवशी गावच्या वीरवाडीमध्ये भलं मोठं झाड पडलं होतं, ते पण शाळेत जाणाऱ्या मुलांच्या वाटेवर. त्यामुळे शाळेत जाणाऱ्या मुलांची वाट बंद होती आणि दुसरीकडून जाण्यास मार्गही नव्हता. झाड खूप मोठं असल्यामुळे ते कोयतीने तोडणं शक्य नव्हतं. मुलांच्या शाळेत जाण्याच्या वाटेवर झाड पडून वाट बंद झाले ही खबर आपल्या गोलवशी गावचे पोलीस पाटील साहेब श्री महेश काशीनाथ वीर यांना लागताच त्यांनी लगेच पुढाकार घेऊन मुलांच्या शाळेत जाण्याचा रस्ता मोकळा केला. त्यांच्यासोबतच जे कटर फिरवत आहेत ते अरुण जोशी आणि गावातील ग्रामस्थ राजेश वीर, सौरभ वीर, प्रथमेश वीर यांचंसुद्धा सहकार्य लाभलं आणि शाळेत जाण्याचा रस्ता मोकळा झाला.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी स्वप्न.